विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढण्याबरोबरच त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळाल्यास आजचे विद्यार्थी पुढील काळात समाजाच्या जडणघडणीमध्ये मोलाची कामगिरी बजावतील, असं प्रतिपादन आमदार विनय कोरे यांनी केलं. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय विज्ञान एकांकिका स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांच्या संकल्पनेतून वारणानगर इथं विज्ञानधारा एकांकिका स्पर्धा घेण्यात आली. वारणा विज्ञान केंद्राचा आठवा वर्धापन दिन आणि राष्ट्रीय विज्ञान दिन याचं औचित्य साधून स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत पंधरा शाळा सहभागी झाल्या होत्या. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर शरद काळे आणि नंदिनी थत्ते, सुधीर थत्ते लिखित कचरा नव्हे हो ही तर निसर्गाची संपत्ती, दृष्टीपलीकडचे जग, विश्वाची सफर, विषाणूंच्या विश्वात, हवेचं प्रदूषण आणि आपले आरोग्य या विषयांवर एकांकिका सादर झाल्या. वारणा विद्यापीठाअंतर्गत वारणा विज्ञान केंद्र आणि A I C T idea लॅबच्या माध्यमातून कौशल्य विकासावर भर दिला जाणार असल्याचं डॉक्टर विलास कारजिनी यांनी सांगितलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं बक्षीस विलासराव कोरे इंटरनॅशनल स्कूलनं पटकावलं. द्वितीय क्रमांक panhala विद्या मंदिरला तर तृतीय क्रमांक तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमीला मिळाला.